नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुलांवर योग्य संस्कार कसे करावे, मुलांना कसे घडवावे. मुलांचे संगोपन आणि घडवणूक हा पालकांसाठी सर्वात महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येक पालकाची इच्छा असते की त्यांचे मूल चांगल्या गुणांचे, शिस्तप्रिय आणि समाजासाठी उपयुक्त व्यक्ती म्हणून घडावे. मुलांना योग्य मार्गदर्शन, चांगले संस्कार आणि अनुकूल वातावरण मिळाले तर ते उत्तम नागरिक बनू शकतात. मुलांच्या मनोविकासात प्रेम आणि विश्वास खूप महत्त्वाचा असतो. मुलांवर प्रेम करणे म्हणजे त्यांना त्यांच्या चुका समजावून सांगणे, त्यांना वेळ देणे आणि त्यांचे मन समजून घेणे. प्रेम आणि विश्वासाचे वातावरण तयार करा. जे पालक मुलांवर विश्वास ठेवतील आणि त्यांना योग्य मार्गदर्शन देतील तर ते आत्मविश्वासाने मोठे होतील. संवाद वाढवा. रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची सवय लावा. घरात मुलांसमोर आदळआपट भांडणे करू नका. रोज एक चांगले काम करण्याची सवय लावा. त्याबद्दल दररोज घरात मुलांसोबत चर्चा करा. मुलांना अपमानास्पद बोलू नका. मुलं तुम्हाला टाळणे चालू करेल. मुलाने चूक केल्यास त्याला चांगल्या पद्धतीने समजून सांगा व माफ करा. त्याने चांगले काम केले असेल तर त्याचे तोंड भरून कौतुक करा. मुलांसाठी आईबाबांकडे वेळ असायलाच हवा. आईसाठी व आजच्या आजोबांसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावे. मुले ही आपल्या भविष्याची सोय नाही, म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. मुलांसमोर कुठलंही व्यसन करू नका. चांगले संस्कार द्या. संस्कार ही मुलांच्या व्यक्तिमत्वाची खरी ओळख असते. शिस्तीचे महत्त्व शिकवा. नम्रता, सत्यता, परोपकार, संयम आणि प्रामाणिकपणा हे गुण लहानपणापासून मुलांमध्ये रुजवले पाहिजेत. मुलं मोठ्यांचा आदर करतील, जबाबदारीची जाणीव ठेवतील आणि योग्य वर्तन शिकतील यासाठी पालकांनी स्वतः उदाहरण द्यावे. मुलांशी मोकळेपणाने संवाद साधणे गरजेचे आहे. त्यांना काय वाटते, त्यांचे स्वप्न काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणून घ्या. जर पालकांनी मुलांशी मैत्रीपूर्ण नाते जपले तर मुलं त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलतील आणि चुकीच्या मार्गावर जाणार नाहीत. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलांना समाविष्ट करून घ्या. मुलं कितीही लहान असले तरी आपण मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. आपल्या मुलांच्या गरजा आपणच समजून घ्या. मुलांच्या प्रश्नांना समर्पक व वैज्ञानिक दृष्टीने उत्तरे द्या. त्यांची प्रश्ने टाळू नका. श्रद्धा व अंधश्रद्धा यातील फरक मुलांना समजावून सांगा. मुलांना लहानपणीच मोबाईल खेळणे म्हणून देऊ नये. टीव्ही, लॅपटॉप इत्यादीची सवय लावू नये. मुलांना घराबाहेर मैदानी खेळ खेळण्याची सवय लावावी. त्यांना पराभव सहन हा करताच आला पाहिजे. मुलांमध्ये खेळाडू वृत्ती निर्माण करावी.
मुलांची प्रत्येक मागणी सर्रासपणे पूर्ण करू नये. त्यांना नकाराची सवय लावावी. इतरांचा मानसन्मान करणे, अदबीने बोलणे शिकवावे. भाषा चांगलीच असावी. शिक्षण आणि ज्ञानाची गोडी लावा. शिस्तबद्ध जीवनशैली ही यशस्वी होण्यासाठी महत्त्वाची असते. वेळेचे नियोजन, कामाची जबाबदारी, प्रामाणिकपणा आणि संयम या गोष्टी लहानपणी शिकवल्या तर मुलं जबाबदार नागरिक बनू शकतात. शिस्त म्हणजे बंधने नव्हे, तर ती आत्मसंयमासाठी असते, हे मुलांना समजावून सांगायला हवे. लहानपणापासूनच मुलांना जबाबदारीची जाणीव करून देणे आवश्यक आहे. स्वतःचे सामान आवरणे, घरातील छोट्या कामांमध्ये मदत करणे, त्यांना स्वावलंबी बनवावे. आपली चूक कबूल करणे आणि त्यातून शिकणे यासारख्या सवयी लावल्यास त्यांना आयुष्यभर उपयोग होईल. आत्मनिर्भर बनवा. मुलांना स्वतःचे काम स्वतः करण्याची सवय लावावी. त्यांना अडचणींवर मात करण्यासाठी प्रोत्साहित करावे. सतत त्यांच्या मदतीला धावून जाण्याऐवजी त्यांना मार्गदर्शन करावे, जेणेकरून ते स्वतः निर्णय घेऊ शकतील. त्यांना व्यवहार ज्ञान द्यावे. तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग शिकवा. आजच्या डिजिटल युगात मुलांना तंत्रज्ञानाचा योग्य वापर करणं गरजेचे आहे. मोबाईल, इंटरनेट आणि सोशल मीडियाचा अतिरेक टाळावा आणि त्याचा शैक्षणिक आणि सर्जनशील वापर कसा करावा हे शिकवावे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. मुलांना नकारात्मकतेपासून दूर ठेवणे आणि त्यांच्यात सकारात्मक दृष्टिकोन विकसित करणे आवश्यक आहे. अपयश ही शिकवण असते, त्यामुळे निराश न होता पुढे जाणे हे शिकवणे गरजेचे आहे. तू हे करू शकतोस असा विश्वास मुलांमध्ये निर्माण केला तर ते जीवनात मोठे यश मिळवू शकतात. मित्रपरिवार आणि सामाजिक जाणीव करून द्यावी. मुलांच्या मित्रपरिवाराकडे लक्ष द्यावे आणि त्यांना चांगले मित्र निवडण्याचा सल्ला द्यावा. तसेच समाजसेवेची जाणीव करून द्यावी, जेणेकरून ते केवळ स्वतःपुरते न जगता इतरांच्या मदतीसाठीही पुढे येतील. जबाबदारीची जाणीव करून द्या. ऑफिसमध्ये जाताना तुम्ही बॉस म्हणून जा, पण घरी येताना पालक म्हणून घरी या. मुलांशी कधीही नकारात्मक दृष्टिकोनातून बोलू नये. मुलास नालायक, गाढव, मूर्ख इत्यादी अपमानकारक शब्द वापरू नये. मुलांना आपण खूप धोक्यांपासून वाचवत असतो, परंतु मुलांना काही प्रमाणात रिस्क घेऊ द्यावी. मुलांना मारणे अत्यंत चुकीचे आहे, त्यामुळे मुले खोटे बोलायला लागतात. प्रेमापोटी देखील त्यांना मारूच नये. तू जर हे केलंस तर मी सोडून जाईल, तुला एकटे सोडून देईल, असे मुलांशी कधीही बोलू नये. मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफ करा. त्यांना त्या गोष्टीची समज द्या आणि चांगल्या वर्तनाचे कौतुक करावे. यशस्वी लोकांबाबत घरात नेहमी चर्चा करावी. शिक्षण हे फक्त शाळेतले अभ्यासक्रम शिकण्यापुरते मर्यादित नसावे. जीवनातील मूल्य, स्वावलंबन, विचार करण्याची क्षमता, सृजनशीलता आणि प्रश्न सोडवण्याची कला याचाही समावेश शिक्षणात असावा. मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण करावी. त्यांना विविध क्षेत्रातील ज्ञान मिळवण्यासाठी प्रोत्साहित करावे. मुलांच्या प्रगती पुस्तकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा. समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांबाबत मुलांशी चर्चा करा. हत्या, आत्महत्या, हिंसा इत्यादी कशा वाईट आहेत हे समजावून सांगा. मुलांचे मित्रमैत्रिणी कोण आहेत त्यांच्याशी पण संवाद असू द्या.
मुलांच्या आहाराकडे विशेष लक्षपूर्वक आवश्यकतेनुसार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आपल्या लहान मुलांसाठी आपणच चांगले गुरु व्हा. मुलांच्या घडवणुकीत पालकांचा सर्वात मोठा वाटा असतो. प्रेम, शिस्त, संस्कार, शिक्षण आणि जबाबदारी यांचा समतोल साधून मुलांना योग्य मार्गावर नेण्यास ते उत्तम व्यक्तिमत्वाचे आणि जबाबदार नागरिक बनू शकतात. त्यांना केवळ शिकवू नका, तर त्यांच्यासोबत शिकत राहा, त्यांना समजून घ्या आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत. धन्यवाद.